मी सायली बळीराम वाघ. मी इयत्ता सहावीमध्ये शिकते. माझ्या शाळेचे नाव जिल्हा परिषद केंद्रीय प्राथमिक शाळा पोखर्णी नृसिंह, तालुका जिल्हा परभणी. मी इथे माझा विषय आहे आमच्याच पाठ्यपुस्तकातील एक भाग. मला बाजाराला जायचं नाही, मला बाजाराला जायचं नाही. का बरं जायचं नाही? कारण काय ते सांगशील की नाही? आव, बाजारात जायचं, कशा कशाची खरेदी करायची? कशा कशाची, कशा कशाची? आव मंडळी, डाळ, तांदूळ आणि भाजीपाला, साबण, कपडे, चपला, काय काय लागतं आपल्या संसाराला. मग ते समजा घेऊन ये की, त्यात अवघड तरी काय? आव, आणू कशात, ठेवू कशात? आता तर समध्या वस्तू कॅरीबॅग मध्ये देतात की. अव, त्योच तर मोठा घोटाळा हाय. कसा काय, कसा काय, कसा काय? कॅरी बॅग भरून आणावी, वस्तू वतून डब्यात भरावी आणि कॅरी बॅग फेकून द्यावी, म्हणजे झालं. आव, पण त्या समध्या कॅरीबॅगा गटारीत रखतात, समध्या नाल्या तुडुंब भरतात आणि सांडपाणी येतं रस्त्यात. काय सांगता बाई? मग मग ते तर सांगते म्या, ध्यानात येते का नाही? म्हणून म्हणते मले बाजाराला जायचं नाही, मले बाजाराला जायचं नाही. आव आव माझी हरणी दुधाची म्हैस, आव माझी हरणी मला सोडून गेली. कुठे गेली? जंगलात की अरण्यात? नाही हो, ती मरून गेली. कशा पाय मेली तुझी हरणी? तिच्यासाठी तू का गाते रडगाणी? का नाही केलंस तू औषध पाणी? अव, तेच तर सांगते म्या, ध्यानात येते का नाही? प्लास्टिकच्या कॅरी बॅगा तिने साऱ्या गच्च गळ्या आणि तिच्या पोटात गेल्या आणि तिचं मरणच ओढावलं. तिचं बिचारं रेडकू रड रड रडलं, दुधा वाचून त्या लेकराचं अडलं. माझं मन खूप तडफडलं. प्लास्टिकचा कचरा हेच कारण जनावरांचं ओढवते मरण. म्हणून म्हणते मला बाजाराला जायचं नाही, मला बाजाराला जायचं नाही. अव, सरकारने काढलाय आदेश, प्लास्टिक नका वापरू, हे त्यातले विशेष. सजीवांना वाचवायला हा वाचूया हा दिलाय संदेश. पेपरातली बातमी वाचली की नाही? आता काय तुम्ही अंगठा बहादर नाही. सांग रे बाबा सांग, मला आठवत नाही पेपरात आले तरी काय. त्या समुंदर किनाऱ्यावर, त्या समुंदर किनाऱ्यावर काय झाले? समुंदर किनाऱ्यावर, त्या समुंदर किनाऱ्यावर मरून पडली बिचारी दोन हजार कासव, त्याच्यासाठी डोळ्यातून वाहतात अस्व. खरंच की काय? ध्यान देऊन ऐका. तेवढंच नाही, प्लास्टिक नका वापरू, सरकारने काढलाय कायदा, सजीवांना वाचवायला दिलाय वायदा. आपण अन पोरबाळ, आपण अन पोरबाळ खाणार काय? आपली काळी माय ओसाड होत हाय. कशी काय, कशी काय, कशी काय? जमीन नांगरली, प्लास्टिकची जाळीवरती आली, पीक येईल कसं? कशी मिळतील खंडीभर कणस? म्हणून म्हणते, काय म्हणते, मले बाजाराला जायचं नाही, मले बाजाराला जायचं नाही. त्यापेक्षा म्या सांगतो तसं कर, समध्या लोकांना उपदेश कर. त्यो काय?
वापरू पिशवी कापडाची आणि कागदाची, प्लास्टिक पिशवी नकोच, काळजी घेऊ वसुंधरेची. आता तरी बाजारात जाशील की नाही? व्हय व्हय व्हय, पण मी प्लास्टिक पिशवी हातात धरणार नाही. मला बाजाराला जायचं हाय, मला बाजाराला जायचं आहे. शेवटी एवढं सांगते, कागद कप कागद कपडाच वापरा, नको प्लास्टिकचा कचरा होत नाही त्याचा. आणि आता त्याने सांगते, वसुंधरा, कागद कपडाच वापरा. धन्यवाद.